9:45 वाजलेत. आम्ही वाड्याला चाललेलो आणि जाताना आम्ही इथे मुसरणा फाटा म्हणजे कुडूस आणि अंबाडीच्या मध्ये काम चालू आहे इगल इन्फ्रास्ट्रक्चरचं वाडा भिवंडीचं. ते बघायला थांबल्यावर धक्कादायक माहिती समोर आली की या ठिकाणी 2 तासापूर्वी डंपरने आणलेलं कॉन्क्रीट टाकलेलं आहे समोर आणि या कॉन्क्रीटची डेन्सिटी पूर्ण संपलेली आहे. या कॉन्क्रीटचा मध्ये पूर्ण ड्रायनेस आलेला आहे, कोरडा पडलेला आहे. आणि इथे एक माणूस, नाम क्या है? शिवदयाल नावाचा हा बिचारा माणूस, याचा काय दोष नाही, हा लेबर आहे. याला सांगितलेलं क्या कर रहे थे आप, याला पाणी मारून ते भिजवायला सांगितलेलं आणि भिजवून ते कॉन्क्रीटच्या पेविंगच्या खाली ते घुसवायला लावलेलं. म्हणजे एवढं निकृष्ट काम मी बघितलेलं नाहीये की सुकलेलं, ड्राय झालेलं निकृष्ट दर्जाचं कॉन्क्रीट टाकून वाडा भिवंडी रस्ता बनवला जातोय. आम्ही 1 महिन्यापूर्वी आंदोलन केलं, उपोषण केलं आणि फक्त आम्हीच बोंबलायचं का? तुम्ही लोक सगळे निगरगट्ट झालेत, तुमचे संवेदना संपलेले आहेत. फक्त Pramod Pawar आणि त्याच्या सहकाऱ्यांनीच बोंबलायचं का? आम्ही उपोषण केलं, लढलो, रस्त्याचं काम चालू झालं, पण प्रश्न आम्हाला तुम्ही विचारता. एवढे कोडगी लोक झालेत आपली, तरी पण आम्ही लढतोय. या इगल इन्फ्रास्ट्रक्चरने 100 कोटी रुपये एक्स्ट्रा बिलिंग घेतले आणि दुर्दैवाने तिथल्या खासदाराला पण ते कळत नाही. त्या खासदाराच्या पण डोक्याच्या वरून गेलाय आणि आमदारच्या डोक्याच्या वरून जायचा प्रश्न नाही, आमदाराच्या डोक्याच्या वरचाच विषय तो, कारण आमदाराला पण काही कळत नाही इथल्या. त्यामुळे दोघांनी सांगितलं की ईगल के पास पैसा नहीं था इसलिए वो काम लेट कर रही थी. एवढं यांचं नॉलेज आहे. या ईगलने 100 कोटी रुपये MB पेक्षा जास्त काढलेत आणि हे आम्ही एक्सपोज केलंय, अजून कारवाई नाही. लोक दोष देतात आमदार खासदारांना, ते चुकीचं देत नाही की हे फक्त निधी मंजूर करण्यापुरता नाही तर त्याचं सुपरविजन केलं पाहिजे, त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. कोट्यावधीचा निधी असा वाया चाललाय, चिखलात चाललाय. हे काम निकृष्ट आहे, हा रस्ता टिकू शकणार नाही. मी आता इगल इन्फ्राला इशारा दिलाय की हे पूर्ण उचलायचं, हा निकृष्ट कॉन्क्रीट उचलायचा आणि नवीन कॉन्क्रीट ज्याची डेन्सिटी चांगली आहे, दर्जा चांगला आहे ते टाकायचं. जर यांनी उचललं नाही तर इगलचं काम बंद करेन. काय गुन्हा दाखल करायचा तो करा. आता सांगाल सरकारी कामात अडथळा आणला, अरे तुम्ही अशा पद्धतीचं काम कराल, असं निकृष्ट काम कराल? 800 कोटीच्या निधीचा हा चुथाडा आहे. 800 कोटी निधी चिखलात चालला आणि बोलतोय कोण? फक्त आम्हीच बोलतोय. जे बोलत नाही आणि आमच्यावर बोटं दाखवतात ना, त्यांनी स्वतःच्या तिथं आत्मपरीक्षण करा. आंदोलन झाल्यानंतरही आम्ही लक्ष देऊ नये. धुळीचा प्रश्न आम्हाला विचारता, खड्डे भरण्याचा प्रश्न आम्हाला विचारता, प्रत्येकाची जबाबदारी आहे. जाऊन आता ही मतं मागायला फिरतात ना जिल्हा परिषदची, मतांचे बॅनर टाकतात ना, त्यांना प्रश्न विचारा की फक्त मतं मागायला तुम्ही आहेत का? आपल्या रस्त्याचा दर्जा कोण सुधारणार? या रस्त्यावर शेकडो मृत्युमुखी पडले आणि ज्यांनी 100 करोड रुपये खाल्ले आधी खड्ड्यांचे, ते पण मस्त हिरोगिरी करत, बॅनरबाजी करत. ए ऑन बंद कर.
100 करोड रुपये खाल्लेले हिरोगिरी करत, बॅनरबाजी करत तीन चार मतदारसंघात निवडणुका लढवतात आणि आपले लोक त्यांचे तळवे चाटतात. तिथला आमदार अतिशय कर्तव्य शून्य आहे, कार्यशून्य आहे. आमदार कधी रस्त्यावर येऊन आता हे बघतो काम कसं चाललंय ते? खासदार सांगतो त्यांच्याकडे पैसे नव्हते. ही आपली लोकशाही आहे आणि ही आपली दुर्दशा आहे. हे काम सांगितले इगल इन्फ्राच्या सगळ्या लोकांना, ये काम ये पूरा उठाने का, ये पूरा निकालने का और अच्छा कंक्रीट डालने का, ये तो काम चलने नहीं देंगे हम. एक घंटे में आता हूँ. ये अंडी ट्राइमिक्स में आना चाहिए, ट्राइमिक्स में आना चाहिए. क्यों डंपर में आता है? लिख के दो, डंपर में हम लाते हैं कंक्रीट. झक मार रहे हो? तुमको 800 करोड़ कॉन्ट्रैक्ट दिए क्या? मोबिलाइजेशन का 50 करोड़ रुपया तुम्हारी कंपनी ने लिया है. 50 करोड़ क्या होता है? और ये डंपर से कंक्रीट लाओगे? एक को भी जगह पे रहने दूंगा. अभी मैं तुमको सबसे हाथ जोड़ के विनती करता हूँ कि ये उठाने को बोलने का, दीपक को बोलने का, काम करने नहीं देंगे. ये तो काम एक भी नहीं चलने देगा. मैं पूरा काम बंद करने का भिवंडी तक.